अरे ओ रामगढ़ वालो, कहाँ मर गए सबके सब? जरा देखो तो, देखो देखो, पवार साहब वापस आ गए हैं. आले बघा, पवार साहेब आले. लोकसभेला ऐंशीच्या स्ट्राईक रेटने धावा केलेले, पण विधानसभेनंतर ढेपाळलेले महाराष्ट्रवादी आधारवड sharad pawar, जे गेले दहा अकरा महिने गप्प गप्प होते. पवारसाहेब राजकारणातून बाहेर फेकले गेलेत, पवारसाहेब संपलेत, त्यामुळं असा जो सर्वत्र बोलबाला सुरू झाला होता, अशा ज्या चर्चा सुरू झाल्या होत्या, त्या सगळ्या गावगप्पांना काल विराम लावलाय साहेबांनी. काल साहेब महाविकास आघाडीच्या नेत्यांचं शिष्टमंडळ घेऊन मंत्रालयात गेले. राज्याचे मुख्य सचिव आणि मुख्य निवडणूक अधिकारी एस चोकलिंगम यांना भेटायला गेले. महत्त्वाचं म्हणजे या शिष्टमंडळात दोन हजार एकोणीस साली हिंदू द्वेष्ट्या काँग्रेससोबत जात राज्यात सरकार स्थापन करून महाराष्ट्रातल्या मराठी मनाला धक्का देणारे नेते uddhav thackeray तर होतेच, पण मनसे अध्यक्ष raj thackerayही होते. मित्रो, बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना फोडण्याची मोठी सुपारी दिल्लीतून निघाली आणि ती सुपारी अगदी गुपचूप बारामतीकर काकांनी उचलली असं म्हणतात. होय, तुम्ही जर नीट सगळी क्रोनॉलॉजी समजून घेतली तर लक्षात येईल, महाराष्ट्रातला मजबूत प्रादेशिक पक्ष जो भविष्यात राष्ट्रीय पक्षांना थ्रेट ठरू शकतो, त्या शिवसेनेला संपवण्याचं कारस्थान खरं तर राष्ट्रीय पातळीवर रचलं गेलं, जे दोन हजार एकोणीसच्या विधानसभेपासून ॲक्टिव्हेट झालं. पवारांनी उद्धवजींना फशी पाडलं, त्यांच्या इमेजचं मातेरं केलं. कट्टर हिंदुत्ववादी बाळासाहेबांच्या पुत्राकडून हिरवा गालीचा अंथरून घेतला, टिपू सुलतानच्या नावाची बाग फुलवून त्याचं नामकरण करून टिपूचं कौतुक करून घेतलं. औरंगजेब हा देशभक्त होता हे सांगण्यासाठी काश्मीर पोलीसमधल्या एका शहीद कॉन्स्टेबलच्या नावाचा वापर केला गेला. मुंबई बॉम्बस्फोटातला आरोपी याकूब मेमनच्या कबरीला टाईल्स लावून घेतल्या, एल ई डी बल्बची रोषणाई करायला लावली. म्हणजे उद्या उद्धव साहेब परत आले की नाही मी हिंदुत्ववादी आहे, बघा बघा माझं जानवं बघा, माझी शेंडी बघा, असं काही बोलले तरीही तरीही कोणी त्यांच्यावर विश्वास ठेवणार नाही. इतकं टोकाला जात खाली पाडून घेतलं आणि करून घेतलं करामती काकांनी. मुसलमानांना फितवून उदय साहब हे नवं नामकरण, उदय साहब नुसतं नाही, प्लस जनाब उदय साहब, जनाबे अली असं करून घेतलं. मुस्लिम मतांच्या जोगव्यावर हिंदुत्ववादी शिवसेना लोकसभेलाही जिंकली, विधानसभेलाही मुंबईतल्या दहा जागा जिंकल्या. पण दरम्यानच्या काळात शिवसेनेचा दुसऱ्या क्रमांकाचा नेता, मनी मसल अँड मॅन पॉवरचा प्रोव्हायडर नेता एकनाथ शिंदे उद्धवजींना सोडून कसा जाईल याचीही व्यवस्था केली गेली. वातावरण निर्मितीला हातभार लावला. आता मोटामोटी शिवसेना फुटीचे जनक हे अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस आहेत असं पसरवलं जात आहे, पण या योजनेचे कार्यवाहक sharad pawar नव्हते असं कोणी छातीठोकपणे सांगू शकेल का?
नाही सांगू शकत, कारण सेना सोडून राज्याबाहेर जाणाऱ्या आमदारांचा थांगपत्ता, त्यांचा मुंबई ते ठाणे आणि नंतर अहमदाबाद हायवे मार्गे सुरतपर्यंत झालेला प्रवास Maharashtra police, Mumbai police, C I D हे व्यवस्थित टिपत होते. त्यांच्यावर थेट कंट्रोल हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या गृहमंत्र्याचा होता, जो शरद पवारांना मिनिटा मिनिटांची अपडेट देत होता. शरद पवारांचा जर शिवसेना फुटीत हात नाही किंवा नव्हता तर त्यांनी गुप्तचर यंत्रणांचा, पोलिसांचा जो काही रिपोर्ट येत होता तो संदिग्ध का ठेवला? वायरलेसवरून आलेले मेसेज त्यांनी सी एम ओ किंवा थेट मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना का नाही पोहोचवले? दिल्लीचं मॅनेजमेंट हे सुरतच्या ली मेरिडियन हॉटेलपासून हेलिपॅड, ज्या हेलिपॅडवरून सुरत सुरत ते गुवाहाटी प्रवास झाला, विमानं चार्टर्ड प्लेन उडाली तिथून, ते अगदी शरद पवारांच्या सिल्वर ओकपर्यंत होतं, हे लक्षात घ्या. कुठून कुठपर्यंत हे सगळं मॅनेजमेंट होतं. आपला रोल व्यवस्थित पार पाडून नामानिराळे झालेले पवारसाहेब नंतर राजकीय पटलावरून गायब झाले होते. अलीकडच्या मराठा आंदोलनातही ढवळाढवळ करायला आले नाहीत ते. जरांगेंच्या आझाद मैदानातल्या उपोषणाला सुप्रियाताई गेल्या, तिथं त्यांना अपमान सहन करावा लागला, त्यांना लोकांच्या रोषाला सामोरं जावं लागलं. पवारसाहेब मात्र लांब होते. आपल्याकडचे अनेक स्वयंघोषित राजकीय विचारजंत विच-, विचारवंत आहेत, विश्लेषक आहेत, जे सतत पवार आणि फडणवीस यांची तुलना करत असतात. त्यांना उकळ्या फुटल्या होत्या की पवारसाहेब थंड पडलेत, दिसत नाहीत, कुठल्याही राजकीय घटनांवर प्रतिक्रिया देत नाहीत. बहुधा न सांगता ते राजकारणाला अलविदा करून निवृत्त जीवनाला लागलेत आणि हे त्यांना संपवणारे सगळे फडणवीस आहेत, कारणीभूत फडणवीस आहेत. फडणवीसांचा उदो उदो एका बाजूला ठीक आहे, पण फडणवीसांनी जे काही करून ठेवलंय ते वेगळंच आहे. पण sharad pawar संपलेत आणि त्यांना फडणवीसांनी संपवलंय हे सांगण्याची घाई काही लोकांना झाली होती. मी घाई हा शब्द मुद्दाम वापरतोय, कारण जे काही दिसत होतं, खामोशी छाई ती सब जगा, आणि पवारांच्या खामोशीमागे, या मौनामागेही फडणवीसच कसे आहेत हे घसा खरवडून सांगितलं जात होतं. पण त्या सगळ्यांना तोंडघशी पाडत पवारसाहेब परत आलेत. ते नुसते परत आलेले नाहीत, तर इतके दिवस ते एका मोठ्या लढाईची तयारी करत होते याची चुणूक काल त्यांनी दाखवून दिली. या वयात हा माणूस अचाट स्टॅमिना घेऊन आपलं मोरचूद विक्रीचं दुकान चालवतो हे कौतुकास्पदच आहे. पण दुर्दैव मराठी माणसाचं आहे की आता त्यांच्या मोरचुदाला एक नाही तर दोन दोन झाडमुळं मिळाली आहेत. उबाठा सेना आणि मनसे या दोन्ही पक्षांचं उरलं सुरलं अस्तित्व संपवण्याचा नवा खेळ त्यांनी मांडलाय आणि तो हा खेळ मांडताना त्यांना काँग्रेसलाही आता लास्ट नेल इन कॉफिन ठोकून संपवायचं आहे. लक्षात येतंय का राजकारण? मुस्लिम मतदार गोंधळून नेमका कोणाला मतदान करणार हा मोठा मुद्दा आगामी बी एम सी इलेक्शनमध्ये उभा राहावा अशा युत्या आघाड्या जर पवारांनी बनवल्या तर खरंच वातावरण संभ्रमित होणार आहे. राज ठाकरेंचा मुस्लिम विरोध, त्यांनी मागच्या गुढीपाडव्यापासून धारण केलेला नवा हिंदुत्ववादी चेहरा हा जर हिरव्या उबाटांसोबत असला तर ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाचा काय उपयोग होणार?
जसं उदय साहेब जनाबे अली बनले तसे राजसाहेब बनणार आहेत का? नाही ना. ज्यांनी मशिदीवरच्या भोंग्यांना विरोध केलाय त्या राज ठाकरेंना मुसलमान मतदान करणार नाहीतच, उलट ते मग उदय साहेबवर पण खफा होतील. येही उसका भाई. एम एम आर रिजनमध्ये ज्या दहा विधानसभांमध्ये उबाठा सेनेचे आमदार आहेत त्या क्षेत्रातल्या किमान साठ ते सत्तर वॉर्डातला नगरसेवक कोण असेल हे बहुतांश मुस्लिम मतांवर ठरणार आहे. आणि जर का या मतांवर उबाठांनी पाणी सोडलं तर तीस चाळीस टक्के शेअर असलेल्या मराठी मतांच्या जोरावर या दोन्ही सेना बी एम सी जिंकणार का? बरं, या अडतीस टक्के मराठी मतांवर शिंदेंची सेना, भाजपा आणि पवारांच्या काँग्रेसी पार्ट्या, दोन्ही पार्ट्या म्हणजे राष्ट्रवादी, महाराष्ट्रवादी, शप, अप आणि काँग्रेस राहुल गांधींची, त्याही कुठे ना कुठे या मराठी मतांवर आपला दावा सांगणार आहेत. तेव्हा परप्रांतीय, भैये, गुजराती, मारवाडी यांच्या तुलनेत कमी तरी एक गठ्ठा वळणारी मुस्लिम मतं ज्या हिरव्या आघाडीला पडतील किंवा ज्या पडतात, ही मतं ज्यांना पडतात त्या मावा आघाडीचे मुस्लिम हृदय सम्राट उदय साहब जनाबे अली यांची पवारांनी गोची करून ठेवली आहे. ते परत आलेत तेच मुळात गोची करायला. काँग्रेसलाही मावा आघाडीत मनसे असेल तर मुसलमानांच्या मतावर पाणी सोडावं लागेल याची भीती वाटते, पण ती भीती विश्वप्रवक्त्यांनी दूर केली आहे. ते दिल्लीत राहुल गांधींशी बोलून हा तिढा सोडवणार आहेत असं म्हणालेत, कारण त्यांनी स्पष्ट केलंय की मनसेला या आघाडीत काँग्रेस असली तर चालणार आहे, नव्हे मनसेला काँग्रेस सोबत हवीच आहे. मनसेच्या मनातल्या गोष्टी आता संजय राजाराम राऊत सांगतायत.
स्वतः raj thackeray यांची इच्छा आहे. आपल्याला महाविकास आघाडीतला घटक पक्ष असलेला काँग्रेसला सुद्धा सोबत घेणं गरजेचं आहे. ही त्यांची एक भूमिका आहे.
मुसलमानांच्या मतांसाठी उबाठा सेना लाचार होऊन हिरवी झाली, काँग्रेससोबत मांडीला मांडी लावून बसली. पण मनसेकडून हे असं काही घडलं, अशी कुठली आघाडी घडली तर मराठी मतदार त्यांना माफ करेल काय? मित्रो, आगामी महानगरपालिका निवडणुकांमध्ये पन्नास टक्क्याहूनही कमी असलेल्या मतदारांच्या मतांसाठी ही जी काही रस्सीखेच सुरू झाली ना, तीच खरं तर अपेक्षित नव्हती. पवार ठाकरे काँग्रेस म्हणजे sharad pawar, uddhav thackeray आणि काँग्रेस यांच्या आघाडीने या मतांवर हक्क सांगायचा की राज उद्धव ठाकरे बंधूंना स्वतंत्र लढू देत. काँग्रेसी विचारांच्या दोन्ही पार्ट्यांनी इतर मतांचा आधार घ्यायचा. मराठी मतांच्या आधारावर उबाठा किंवा मनसे महापालिका जिंकण्याची स्वप्न बघू शकत नाही, हे सूर्यप्रकाशा इतकं स्पष्ट आहे. तेव्हा ठाकरे बंधूंना ही एक गठ्ठा मुसलमानी मतही चालतील, पण या मतांसाठी काँग्रेसला जवळ करावं लागेल हा कानमंत्र पवारांनी संजय राऊतांमार्फत ठाकरे बंधूंना दिलाय असं वाटावं असा कालचा माहोल होता. मराठी भाषेचा मुद्दा, मग भावकी, मग आता भ्रष्ट प्रशासन हटवायचं, अशा अनेक सबबीखाली दोन्ही ठाकरे बंधू हे तर एकत्र आलेलेच आहेत, ते काय परत फिरत नसतात.
म्हणजे युती युती झाली युती त्यांची, पण मग अशा या युतीतल्या म्हणजे मनसेसोबतच्या उबाठाला मुस्लिम मतं विसरावी लागतील. आणि मग हे ध्यानात घेत त्याही मतांसाठी काँग्रेससोबत असणं गरजेचं आहे. तर ही हवा पवारांनीच पसरवलेली आहे. उबाठा तर मराठी आणि बघायला गेलं तर हिंदूंच्या मनातून साफ उतरलेले आहेत, पण राज ठाकरेंची जी काही प्रतिमा मराठी जनांच्या मनात आहे त्या प्रतिमेलाही संजय शरद ही जोडगोळी बत्ती लावण्याच्या बेतात आहे. इतके दिवस शांत बसलेले sharad pawar पुन्हा राजकारणाच्या आखाड्यात उतरलेत, परत आलेत. यामागं मोठं सुपारीचं राजकारण दडलेलं आहे असा दाट संशय येतोय. ज्यांना समजलंय त्यांनाच हे उमजेल, नाहीतर हा सुद्धा पवार साहेबांचा धोबी पछाड डाव होता. लांब कशाला जाता, वस्तादानं डाव टाकला वगैरे बोलत काही चाय बिस्कुटे लगेच सिल्वर ओक बाहेर कॅमेरा लावतील. आणि तो दिवस लांब नाहीये, दोन एक दिवस थांबा आणि गंमत बघा. कारण पवार साहेब परत आलेत. अरे ओ रामगढ़ वालो, कहाँ मर गए सबके सब, जरा देखो तो, देखो देखो पवार साहब वापस आ गए हैं. पवार साहेब परत आलेत, देखो.